ओके, <clears throat> चला, आजचा जो आपला टॉपिक असणार आहे, आजचा आपला टॉपिक असणार आहे त्रिकोणी संख्या. हे होतं ना, असा आवाज घुमतोय ना, चल काय विषय नाही, आता नाही घुमणार. <clears throat> आता थोडासा आवाज हे होईल तरी बी रूममध्ये आपण बरंच. ओके, चल, आजचा आपला टॉपिक कोणता आहे? त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या होतो आपण आज या ठिकाणी. ओके, त्रिकोणी संख्या घेण्याच्या अगोदर ना आपण थोडंसं हा एक विषय घेऊन घेऊ, राईट? ओके ओके, बघा टाईप 16, एक्स ही विषम संख्या असल्यास क्रमाने येणारी समोरील विषम संख्या कोणती? हे बघा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की समसंख्या विषम संख्या ह्या ज्या काय असतात यांच्यामध्ये जो काही फरक असतो, फरक हा नेहमी दोनाचा असतो. म्हणजे काय तुमची समोरील असेल किंवा मागील असेल, ती सम असेल किंवा विषम असेल, ती संख्या कशी येणार आहे? दोन अंकांच्या फरकाने येणार आहे. सपोज मग आता आपल्याला काय जर एक्स दिले ना, सपोज आपल्याला जर एक्स दिले तर पुढची काय येणार आहे? एक्स प्लस 2. तर त्याच्या पुढची विचारले तुम्हाला तर परत प्लस 2 प्लस 2 असं आपण करत जाऊ. तर मग एक्स नंतर येणारी पुढील समसंख्या कोणती? ते येणार एक्स प्लस 2. जर तुम्हाला जर मागची विचारली असती तर ती आली असती एक्स मायनस 2. आता आपल्याला समोरील विचारले त्याच्यामुळे आपलं जे काही उत्तर येणार आहे एक्स प्लस 2, एक्स प्लस 2 कुठे? पर्याय क्रमांक सी. बघा आता काय यम ही विषम संख्या असल्यास क्रमाने येणाऱ्या समोरील विषम संख्या कोणती? बस तुम्हाला बोललो ना, फक्त प्लस 2 करायचे, एम प्लस 2, पर्याय क्रमांक 1. बघ आता आपण घेऊया त्रिकोण संख्या. आता काय दिले, खालीलपैकी त्रिकोण संख्या ओळखा. मी तुम्हाला अगोदर त्रिकोण संख्या कशी काढायची काय काढायची तुम्हाला शिकवलेलं आहे, भाग 1 का 2 मध्ये तुम्हाला शिकवलेले. आता त्रिकोण संख्या कशी ओळखायची? सगळ्यात अगोदर काय करायचं, ती संख्या घ्यायची, ती संख्या घेतल्यानंतर डब्बल करायची, डब्बल केल्यानंतर अवयव पाडायचे. जर अवयव जर क्रमांकात येत असतील तर ती संख्या तुमची त्रिकोण संख्या असते. आता बघा आपण इथं 3 जर घेतला, ओके 3 घेऊया. सपोज आपण 3 घेतला, ऑप्शन मधून चाललो बरं का आपण. आता आपण हा 3 घेतला, 3चे आपण डब्बल घेतले, 3चे डबल घेतले आले 6. त्याचे जर आपण अवयव जर पाडले त्याचे अवयव पडतात बेत्रिक 6, बे त्रिक 6, 3 2 गुणाकारात 3 केलं तुमचं उत्तर 6 येतं. अवयव काय त्या ठिकाणी क्रमांकात आहेत म्हणून तुमचं 3 उत्तर बरोबर आहे, म्हणजे आपलं जे काही योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 1 असेल. बघा खालीलपैकी त्रिकोणी संख्या शोधा. ठीक आहे, आपण जर 5 घेतला, आता आपण हा ऑप्शन मधून चालू ना, 5 घेतला, 5चे डबल केले ते येतात 10. तर याचे जर तुम्ही अवयव पाडले, अवयव क्रमांकात नाही आहेत, मला माहिती आहे नाही आहेत, याचे अवयव बघा कसे पडतात. याचा असं पडतो 2 गुणाकारात 5 आणि 5 गुणाकारात 2, बस हाच अवयव पडतो. त्याच्यानंतर सपोज आपण इथं 10 घेतले, 10 घेतले, 10चे डबल किती होतात, 20 होतात. आता 20चे जर अवयव जर पाडले तर 2 गुणाकारामध्ये 10, त्याच्यानंतर अजून कसा पडतो, 4 गुणाकारामध्ये 5. हो आले. हे बघा अवयव काय 4 5 काय क्रमांक आहेत. ओके, अवयव क्रमांक आहेत म्हणजे याचा अर्थ ही संख्या तुमची त्रिकोणी संख्या आहे. आपलं योग्य उत्तर काय येणार आहे ठिकाणी पर्याय क्रमांक 2. पुढचं आता इथं बघा, इथं तुम्हाला सोडवायचीच गरज नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे सर्वात लहान त्रिकोणी संख्या तुमची कोणती असते, ती असते 1. सर्वात लहान त्रिकोणी संख्या असते तुमची 1. बघा खालीलपैकी त्रिकोणी संख्या कोणती आहे, चला ऑप्शननुसार जाऊ. 15 घेऊ आपण. हा सपोज आपण घेतला 15, हा आपण हा 15 घेतला, 15चे केले डब्बल, ते किती होतं तुमचे 30 होता. आता 30चे तुम्ही अवयव पाडले, तर 30चे अवयव बघा कसे पडतात, 2 गुणाकारामध्ये 15, त्याच्यानंतर 3 गुणाकारामध्ये 10, त्याच्यानंतर 5 गुणाकारामध्ये 6. हा हे बघा हे अवयव या ठिकाणी काय आहेत, क्रमागत आलेले आहेत. हे अवयव क्रमागत आलेले आहेत, याचा अर्थ 15 ही संख्या तुमची त्रिकोणी संख्या आहे. पर्याय क्रमांक 1 तुमचं उत्तर आहे. बघा खालीलपैकी त्रिकोणी संख्या शोधा. ठीक आहे, चल इथून सुरुवात करू, 21 पासून घेऊ. सपोज आपण 21 घेतला, 21, 21चे डबल केले किती झाले तुमचे ते 42. हा ओके, आता 42चे आपण अवयव पाडू. सगळ्यात पहिला अवयव 2 गुणाकारामध्ये 21, त्याच्यानंतर 2 नंबरचा अवयव कसा पडेल तुमचा, 4 ने जाणार, 5 ने 6 6 36, साइन 7 42. ओके, 6 गुणाकारामध्ये 7, साइन 7 42. हे अवयव या ठिकाणी क्रमागत आले, म्हणजे याचा अर्थ पर्याय क्रमांक 1 तुमचं उत्तर अगदी बरोबर आहे, 21 उत्तर बरोबर. आता इथं खालीलपैकी त्रिकोणी संख्या शोधा. 35 गो. सपोज आपण 35 घेतला, 35चे आपण केले डबल, 35 आले तर झाले 70. आता आपण याचे अवयव पाडू. बघा हा, पहिला अवयव 2 गुणाकारामध्ये 35, त्याच्यानंतरचा दुसरा अवयव येतो तुमचा 5ने, 5 गुणाकारामध्ये 14, हे बी क्रमागत नाही आहे. त्याच्यानंतर 5, त्याच्यानंतर 7, 7 गुणाकारामध्ये 10, असं पण नाही आहे, म्हणजे अवयव क्रमागत नाही येत. त्याच्यानंतर आपण घेतला 36 घेतला. ओके, आपण 36 घेतला, 36चे डबल झाले किती होत रे, 36चे डबल 6 6 6 2 12, 72. किती होतात तुमचे 72. आता 72चे अवयव पाडू होता, 72चे अवयव कसे पडतील रे, सगळ्यात पहिले तर तुमचा दोनाचा पडेल, काय 2 गुणाकारामध्ये 36. त्याच्यानंतर अजून एक अवयव कसा पडेल तुमचा, 4ने भाग जातो का, 4 1 4, हो जातो, 4ने जातो. 4 1 4, खाली उरले 3, 3वर घेतला 2, 4 8 32. ओके, आता अजून एक अवयव कसं आहे 4 साईन 7 42, 6ने जातं, 6 गुणाकारात 7, साईन 7 42. तर 6 आणि 7 हे काय आहेत, हे काय क्रमागत अवयव आहेत, हे काय तुमचे क्रमागत अवयव आहेत. म्हणजे तुमचं उत्तर काय येणार या ठिकाणी 36 ही संख्या त्रिकोणी संख्या आहे. 36 ही संख्या काय त्रिकोणी संख्या आहे. आता टाईप 18, टाईप 18 मध्ये काय विचारलंय तुम्हाला की 36 या त्रिकोणी संख्येचा तुम्हाला पाया विचारलाय. 36 या त्रिकोणी संख्येचा काय तुम्हाला पाया विचारलाय, तर कोणत्या संख्येचा पाया कसा काढायचा मी तुम्हाला सांगतो. ओके, काय करायचं, ती संख्या घ्यायची, घेतल्यानंतर तिचे डबल करायचे, 36 दुने 72, 72 केल्यानंतर आता डबल केल्यानंतर जी काही तुमची संख्या असेल त्या संख्येच्या अगोदर, आता ही जे 72 आहे, 72 हिच्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या शोधायची. तर 36च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या कोणती आहे, 8 8 64, ओके 64. तर कोणची आहे तुमची 64. 36च्या 72च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या कोणती तुमची 64, आणि 64 कोणाचा वर्ग आहे तुमचा 8चा, कोणाचा आहे 8चा. मग तुमचं उत्तर किती आलं 8. तर 36 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आला तुमचा 8. 36 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आला तुमचा 8 आला. काय केलं, 36 घेतला, 36 डबल 72 गेले, 72च्या अगोदरची वर्ग संख्या शोधली आणि त्याचा आपण ते काढून घेतलं. एवढं सोपं आहे. बघा आता 10 या त्रिकोणी संख्येचा पाया शोधा, काहीच नाही करायचं, हा 10 घ्यायचा, त्याचे डबल करायचे, ते झाले 20. 20च्या अगोदरची वर्ग संख्या कोणची येते, ती येते तुमची 16, आणि 16 कोणाचा वर्ग आहे, 16 वर्ग आहे 4चा, म्हणून तुमचं उत्तर किती आलं 4. 4 कुठे आहे, पर्याय क्रमांक 3 मध्ये. बघा 6 या त्रिकोणी संख्येचा पाया काहीच नाही, 6 घ्यायचा, 6चे डबल करायचे 12, 12च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या आहे तर तुमची 9, 9 कोणाचा वर्ग आहे, 9 वर्ग आहे 3चा, म्हणून तुमचं उत्तर किती आलं 3. एवढं सोपं आहे. बघा 3 या त्रिकोणी संख्येचा पाया किती, काय नाही, बस हा 3 घ्यायचा, त्याचे डबल करायचे 6, 6च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या कोणची तुमची 4, 4 कोणाचा वर्ग आहे 2चा, म्हणून तुमचं उत्तर किती आलं 2. 2 कुठं आहे पर्याय क्रमांक 2 मध्ये. बघा 36 या त्रिकोणी संख्येचा पाया किती, बस काय नाही, 21 घ्यायचे, 21चे करायचे डबल, ते झाले 42, 42च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या आहे तर तुमची 36, 36 कोणाचा वर्ग आहे, 36 वर्ग आहे 6चा, म्हणून तुमचं उत्तर येणार पर्याय क्रमांक 1, ते म्हणजे 6. 6 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? ओके, आतापर्यंत आता आपण काय करत होतो, आपण आता पाया काढत होतो, आता आपल्याला पाया दिला आहे, आता आपल्याला ती संख्या काढायची. एकदम सोपं आहे, काहीच नाही करायचं. जी काय तुम्हाला संख्या दिलेली असेल गुणाकारामध्ये पुढील संख्या करायची. बघा तुम्हाला 6 दिली ना, 6ला गुणाकारामध्ये 7 करायचं, बस. साइन 7 42 झाले, बस हे 42 झाले ना. एक काम करायला 2ने भाग द्या, किंवा असं, किंवा तुम्ही इथंच 2ने भाग देऊ शकता. बस 2ने भाग द्या, बे एक बे, बे त्रिक 7, 7 त्रिक 21.
तर 6 पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणची येते तुमची? 21. सोपं आहे. बघा काय करायचं, आता हा 5 दिलाय ना, काय विचारलंय, हा पाया 5 आहे, आपल्याला ती संख्या काढायची. कायच नाही काय, 5 घेतला ना गुणाकार त्याच्या पुढील संख्या भागाकारामध्ये 2, बस बे एक बे, बे त्रिक 6, 5 त्रिक 15. तुमचं उत्तर किती आलं? 15. 15 कुठे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. एवढं सोपं आहे. बघा 8 पाया असलेली त्रिकोण संख्या कोणती? बस 8 आणि गुणाकार त्याच्या पुढील संख्या घ्यायची 9, भागाकार 2, बे एक बे, बे चौक 8, 9 चौक 36. तुमचं उत्तर किती आलं? 36. 36 कुठे आहे रे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. बघा 11 पाय असले त्रिकोण संख्या कोणती? काहीच नाही, ती संख्या गुणाकारामध्ये त्याच्या पुढील संख्या भागाकारामधून बे एक बे, बे सक 12, 11 सक 66. 66 कुठे? पर्याय क्रमांक. एकदम सोपं आहे. 7 पाय असलेली त्रिकोण संख्या कोणती? बस ती संख्या गुणाकारामध्ये पुढील संख्या भागाकारामधून बे एक बे, बे चौक 8, 7 चौक 28. 28 कुठे आहे रे? पर्याय क्रमांक 3. सेकंदामध्ये उत्तर निघतं बाई. आपले व्हिडिओ पाहण्याचा हा फायदा आहे, सेकंदात उत्तर. आता बघा 21 नंतर क्रमाने येणारे चौथी त्रिकोण संख्या कोणती? 21च्या नंतरची चौथी त्रिकोण संख्या कोणती? जर तुम्हाला 21च्या नंतरची चौथी त्रिकोण संख्या काढायची असेल तर त्या अगोदर तुम्हाला काय करावं लागणार आहे, 21 या संख्येच्या अगोदर पाया काढावा लागणार आहे. पाया काढल्यानंतर त्याच्यामध्ये 4 प्लस करायचे, मग तिची काय संख्या भेटेल, त्याच्यानंतर मग तुम्हाला ती संख्या भेटेल. सगळ्यात अगोदर काय करू आपण, 21 या संख्येचा पाया काढून घेऊ. पाया कसं काढतो तुम्हाला माहिती आहे. बस ही संख्या घ्यायची, हिचे डबल करायचे, हिचे डबल केले की 42, 42च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या कोणची आहे? 36. 36 कोणाचा वर्ग आहे? 6चा. ओके, तर 21चा पाय काय आला? 6 आला. ओके, 6 आला. तुम्हाला काय बोलले, 21 नंतरची चौथी, 21च्या नंतरची बोलले तर नंतरची किती? चौथी. तर मग काय करायचं, या 6 मध्ये 4 प्लस करायचं, 6 मध्ये 4 प्लस केले तुमचं किती येतं? 10 येतं. किती? 10 येतं. बस मग आता आपल्याला हे जे 10 आहेत ना, 10 पाया असले त्रिकोण संख्या काढायची, म्हणजे हा 10 का आपल्याला पाया भेटलाय. बस मग 10 पाया भेटल्यावर त्या बस हा 10 गुणाकार त्याच्या पुढील संख्या भागाकारामधून बे एक बे, बे पंच 10, 11 पाचा 55. खतम कार्यक्रम. काय केलं, आपल्याला 21 नंतरची क्रमाने येणारी चौथी त्रिकोण संख्या काढायची होती. आपण काय केलं, 21 या त्रिकोण संख्येचा पाया काढला जो की आपल्याला 6 भेटला. मग आपल्याला पुढची चौथी विचारलं, त्याच्यामुळे आपण काय केलं, 6 मध्ये 4 प्लस केले, 10 भेटले. तर मग 10 पाया असलेले आपण त्रिकोण संख्या काढून घेतले. मग आपल्याला काय, हा 10 काय भेटला, हा पाया होता, हा पाया होता. बस या पायावरून आपण ही 55 संख्या काढून घेतली. एवढं सोपं आहे. बघा 3 नंतर येणारी पाचवी त्रिकोण संख्या शोधा. 3 नंतर येणारी पाचवी त्रिकोण संख्या. बस काय करायचं, अगोदर 3 या त्रिकोण संख्येचा अगोदर आपण पाया काढून घेऊ. पाया कसा काढतात, ती संख्या घेतात, तिचे डबल करतात 6, त्याच्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या शोधतात जे की 4, 4 कोणाचा वर्ग आहे 2चा. ओके, 2 भेटला. मग आपण काय केलं, 2 आपल्याला नंतरची पाचवी विचारली होती, आपण काय केलं 2 मध्ये 5 प्लस केले, आपल्याला भेटले 7. 7 काय भेटला, हा पाया भेटला, 7 पाया भेटला. ओके, आपण पायावरून संख्या कशी काढायची तुम्हाला माहितीच आहे. ही संख्या गुणाकारानंतर त्याच्या पुढील संख्या भागाकारामधून बे एक बे, बे चोक 8, 7 चोक 28. ओके, तर मग 3 नंतर येणारी क्रमाने पाचवी त्रिकोण संख्या कोणती, ती म्हणजे 28, पर्याय क्रमांक 3. बघा 15 नंतर क्रमाने येणारी 10वी त्रिकोण संख्या शोधा. काहीच नाही, अगोदर आपण 15चा पाया काढू. पाया कसा काढता, ती संख्या घ्यायची, तिची डबल करायची, तिच्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या काढायची, ती कोणाची वर्ग आहे, ती वर्ग आहे 5ची. बस, मग हा 5 घेतला. आपल्या त्याच्यानंतरची 10वी विचारले होते, मग याच्यामध्ये काय आपण 10 प्लस केले, बरोबर किती झाले, 15 झाले. मग 15 आपल्याला काय भेटला, पाया भेटला. या पायावरून संख्या कशी काढतो तुम्हाला माहिती आहे, ती संख्या गुणाकार त्याच्या पुढील संख्या भागाकारामधून बे एक बे, बे आठ 16, 15 आठ 20 800. तुमचं उत्तर किती आलं, 120. 120 कुठं आहे, पर्याय क्रमांक 1 मध्ये. एवढे अवघड वाटणारे गणित आपण फक्त सेकंदात सोडवतो. बघा आतापर्यंत आपण काय केलं, पुढची त्रिकोण संख्या काढली होती, आता आपल्याला मागची विचारले, काहीच नाही करायचं, हे गणित आणि मागचं गणित सारखंच आहे, फक्त काय आपण मागच्या गणितामध्ये आपल्याला पुढची विचारले होते त्यामुळे आपण प्लस करायचो, या ठिकाणी आपल्याला मागची विचारले तर या ठिकाणी फक्त मायनस करायचं, जास्त फरक नाही. बघा आता काय विचारलं, 45च्या मागील चौथी त्रिकोण संख्या शोधा. मग आपण काय करू, सर्वात अगोदर 45 या संख्येचा पाया काढून घेऊ. पाया कसा काढतात, ती संख्या घेतात, तिचे डबल करतात, डबल केल्यानंतर तिच्या जवळची पूर्ण वर्ग संख्या शोधा. तिच्या जवळची पूर्ण वर्ग संख्या आहे तुमची 81, आणि 81 कोणाचा वर्ग आहे, 9चा. ओके, आता आपल्याला 9 भेटले गेले. आपल्याला काय बोलले, त्याच्या मागील चौथी बोललेत, मागील चौथी, त्याच्यामधून काय करायचं, 4 मायनस करायचे. 9 मधून 4 मायनस केले तर काय येतं खाली 5. ओके, 5 काय हा आपला पाय आहे, 5 काय पाय आहे, तर पायावरून आपल्याला ती संख्या काढायची. आपण काय करतो, ती संख्या गुणाकारामध्ये त्याच्या पुढील संख्या आणि भागाकारामध्ये 2, बे एक बे, बे त्रिक 6, 5 त्रिक 15. तर मग 45च्या मागील चौथी त्रिकोण संख्या कोणची, तर ती म्हणजे तुमची 15. कोणची, 15. आता 36च्या मागील चौथी त्रिकोण संख्या कोणती, मग आता काय करू, अगोदर पाया काढू. 36, 36 केले डब्बल 72, 72च्या अगोदरची पूर्ण वर्ग संख्या काय रे, 8 8 64, ओके 64, आणि 64 कोणाचा वर्ग आहे तो 8चा. ओके, आपण हे 8 घेतले. आता आपल्याला काय बोलतो, मागील चौथी, मग आपण काय करू, याच्यामधून 4 मायनस करून घेऊ. याच्यामधून 4 मायनस केले खाली उरतात 4. आपण काय करू, 4 काय भेटला आपल्याला, हा पाया भेटला. 4 हा तुम्हाला काय भेटलाय, पाया भेटला. तर 4 पायावरून संख्या कशी काढू तुम्हाला माहिती आहे, ती संख्या गुणाकार करून त्याच्या पुढील संख्या भागाकार 2, बे एक बे, बे 2 4, 5 2 10. ओके, ते संख्या कोणची येते तुमची, 10 येते. संख्या कोणची येते, 10. ओके, 120च्या मागील येणारी चौथी त्रिकोण संख्या कोणती, 120च्या मागील चौथी. टेन्शन नाही घ्यायचं, किती मोठी संख्या होते काय बी विचारू दे, संतोष भाऊ तुमच्या सोबत आहे, टेन्शन घ्यायचं नाही.
120च्या मागे चौथी त्रिकोण संख्या. मग काय करायचं, हा 120 घेतला, याचे डबल केले किती झाले 240. ए बाई थांब, माझी फाटली, माझे एवढे वर्ग पाठ नाही रे. 240 I think 215चा वर्ग 225 होतो वाटतं ना रे. 2 मिनिटं करून पाहू दे. 15 15 15 5 75 7 15 1 15 15 7 22. ओके 225 होतो. ओके, तर 240 240च्या अगोदरचा पूर्ण वर्ग संख्या कोणची तुमची, ती येते तुमची 225 आणि 225 वर्ग आहे तुमचा 15चा. कोणाचा आहे, 15चा वर्ग आहे. सो आपण हा 15 घेतला. आपल्याला काय बोलली, याच्या मागील चौथी, त्याच्यामधून काय आपण 4 मायनस केले तर खाली काय उरतं तुमचं 11 उरतं. तर 11 हा आपल्याला पाया भेटलाय, पायावरून संख्या तुम्हाला काढता येते. ती संख्या गुणाकारामध्ये त्याच्या पुढील संख्या भागाकारामध्ये 2, बे एक बे, बे सक 12, 11 सक 66. तुमचं उत्तर किती आलं 66. 66 कुठं आहे, पर्याय क्रमांक 3 मध्ये. झालं. या ठिकाणी त्रिकोणी संख्या हा चॅप्टर आपल्या ठिकाणी संपलेला आहे. एंड. त्रिकोणी संख्यामध्ये मला तरी वाटतं की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कोणतीही शंका उरलेली नाही पाहिजे. बाकी तुमच्यासाठी मी जी काय व्हिडिओ मेहनत घेतोय, सो व्हिडिओला लाईक करणं तर बनतंय. जर कोणी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करून टाका. मी भेटतो आता पुढच्या भागात, पुढच्या भागामध्ये तुम्हाला हे शिकवतो.